सो आता आज काय झालं म्हणजे मी <coughs> आज काय झालं, मी येत होती भाईंदरवरनं ऑफिसला. सो ऑफिसवरून येताना hello everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज आहे गुरुवार आणि जस्ट घरी जेवण वगैरे चालू आहे. आज आमच्या आलेलं आहे रुटीन. मी काल गेलेली भाईंदरला, त्याच्यामुळे काल म्हणजे काल ब्लॉग नाही आला आणि मला अजून एवढं कम्फर्टेबल नाही आहे की मी कुठे जाऊन असं कोणाच्या घरी जाऊन शूट करू. मी माझ्या म्हणजे इकडे मी कम्फर्टेबल आहे, मी करू शकते घरी. आणि परत मग त्यांच्या पण म्हणजे केलं तर चालेल, पण मला असं होतं की सगळ्यांनाच नाही आवडत ना असं, त्याच्यामुळे मग मी नाही केला. मी म्हणलं राहू दे, एक दिवस स्किप होईल. ठीक आहे. सो स्टेट येऊन बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतं आहे.
पंखा लाव.
सगळे पंखे तू काय पाणी भरायला जायचं तुला?
ना अभ्यास करायला जायचंय. मगाशीच बोलते मी करेन करेन पण.
तर करावं लागणारच आहे, पण खरं हेच दिवस मस्त असतात.
हा रे.
नंतर लाईफ is worst.
माझी तर चांगली लाईफ सेट झाली. बारावीमध्ये चांगले मार्क्स आले ना तर लय मस्त होईल. मी जे ठरवलं ते होईल.
अंधार अंधारच दिसत असेल ना.
हम्म. कालोखच येतो खूप चेहऱ्यावर.
मला फ्लॅश पण नाही.
एक मोबाईल जॉईन करून फ्लॅश फ्लॅश चालू करतात.
अगं त्या भक्तीच्या पप्पांना बोलली आहे मी हे बनवायला लाईट, ते आमची फिश टँक करते ते
माझे पप्पा आणतात ना लाईट, आम्ही जी लावले ना किचन मध्ये, तिला इतका प्र बघ तू येऊन.
बघू दे,
अशी प्लेन लाईट आहे ती, मोठी मोठ्या घरात लोक लावतात ना तशी लाईट आहे, डिश लाईट आहे, पण त्याला प्रकाश किती आहे. हॉलपेक्षा जास्त आमच्या किचन मध्ये असतो फोकस. इथे का दोन लाईट चालू झाल्या? पंखा चालू कर.
बंद कर.
पंखा राहू दे.
हा एक दोस्त लाव, बंद करून टाक.
सो आल्या आल्या जेवण बनवायला लागले आणि आता हा सगळा पसारा असाच पडला आहे. वहिनी आलेला ना, तर मग त्या हे फोटो बघत बसलेला की कोणते फोटो आहेत वगैरे. सो ही माझी महिंद्राची गँग. हा एकच कन्हैया होता आमच्या गँगमध्ये आहे, मीन्स मी निघाली आहे तिकडून, बाकीचे सगळे ॲज it is आहेत. आणि हा आमचा ब्ल्यू डे, नवरात्रीचा ब्ल्यू कलर. हे कधीचं आहे, हे पिकनिकचं आहे. माझी टी शर्ट गायब झाली आहे. कधीतरी होतं ना एखादा कपडा भेटत नसतो, तशी माझी ही ब्लॅक टी शर्ट मिळत नाही आहे. आणि हा कधीचा आहे, हा नेक्स्ट डे दुसऱ्या वर्षीचा ब्ल्यू कलरचा फोटो आहे. आणि हा जेव्हा सेकंड ऑक्टोबरला सिद्धांत आलेला, फाउंडर्स डे असतो महिंद्रामध्ये, तेव्हा सिद्धांत ऑफिसमध्ये आलेला, तेव्हाचे आहे हा फोटो. आणि हा फोटो तेव्हाचा आहे जेव्हा मी महिंद्रामध्ये फर्स्ट टाईम साडी घातलेली. I think Gudi Padwa होता, हो गुढीपाडव्याच्या दिवशी. सो असे हे माझ्या फ्रेंड्सने महिंद्राच्या मेमरीज मला या फ्रेममध्ये दिलेल्या आहेत. आणि त्याच्यात ना थोडी धूळ लागली आहे, तर मी आता काढून एक एक फोटोज फ्रेम्स काढून थोडं क्लीन करण्यासाठी त्याला काढलं आहे. सो आता आज काय झालं म्हणजे मी <coughs> आज काय झालं, मी येत होती महिंद्रावरनं ऑफिसला. सो ऑफिसवरून येताना म्हणजे ऑफिसला येताना तिथे एक म्युन्सिपाल्टीचं स्कूल आहे आणि त्या शाळेमध्ये दोन छोट्या छोट्या मुली होत्या, म्हणजे त्या फ्रेंड्स असतील. आणि आणि ते मग ती एक मुलगी होती ना, तिने तिच्या फ्रेंडला म्हणजे त्या दुसऱ्या मुलीला एक दिलं छोटंसं चॉकलेट मार्शमेलोचं, इतकूसच होतं. आणि मग ती जिला चॉकलेट दिलं ना, तिची आलेली मोठी बहीण सोडायला आणि ती जस्ट सोडून अशी जात होती, तेवढ्या त्या मुलीने तिला चॉकलेट दिलं. तर तिने लगेच ती ब-, तिच्या बहिणीला आवाज दिला, दीदी ए दीदे थांब.
हे घेऊन जा. तर तो एवढूशा चॉकलेटमधला तिने लगेच कट केला एवढा, म्हणजे ते तिच्या असं दोन हातात पण येत नव्हता तो चॉकलेट, मग तिने लगेच असा काढून असं तोडून तिला दिला. म्हणजे बघून एवढं भारी वाटलं ना की म्हणजे असायचा आपला, जेव्हा आपण लहान होतो तेव्हा असा बॉन्ड असायचा भावंडांमध्ये की एवढूसं पण असेल गोष्ट तर लगेच वाटून, ती म्हणजे गेलेली होती तिच्या समोर पण नाही दिलेलं तिने, ती टर्न मारून गेली आहे तरीसुद्धा तिने आवाज दिला तिला आणि लगेच बोलवून चॉकलेट दिलं. म्हणजे किती भारीच वाटलं मला तर. आणि दुसरी
ऐका मग गप ना, ऐका सगळ्यांनी. आता मी पाच मिनिटानंतर मी पेपर घेणार आहे आणि आहे ना कलर आहे ना, मी बोले ना जेव्हा त्याचं म्हणजे आता नाही करायचं आहे. आपण जेव्हा खाली जाऊ ना तेव्हा सगळ्यांचे रेकॉर्ड केलं जाईल. म्हणजे आपण जेव्हा खाली जाऊ ना तेव्हा रीडिंग करायचं. Okay okay teacher. आता फक्त चित्र काढा, मी पाच मिनिटात पेपर घेणार आहे. ओके, पाच मिनिटात नाही, मी नंतर जाणार आहे, खेळतोय ना.
आणि ती तिसरी कुठे आहे?
ही आहे घरी, दरवाजा बंद केला. फक्त दिवसाचा दरवाजा बंद आहे ना. चला एक एक करून सगळ्यांचे पेपर आला. पहिला फर्स्ट. ए बघते
तुम्ही जेवताय आता?
तुमचं लास्टला असणार, म्हणजे सगळ्यांचं झाल्यानंतर
काय विचारतोय?
ओ काय आहे, तुमच्यामुळे सगळ्या लोकांना जेवायला लेट झालाय.
डॉलवायचं
काय तुमचं काय ह्याच्यावरती आन्सर आहे?
No comments.
No comments कसं काय एवढं कमेंट्स?
सगळ्याच प्रश्नांना उत्तर नसतात. काही प्रश्न सोडून द्यायचे.
सगळ्या प्रश्नांना उत्तरं नसतात, तिथे उशीर एवढा केलाय, साडे
जा बोल.
कुठे गेलाय?
अकरा वाजले.
कोण बोललं?
कोण बोललं काय?
अजून साडे अकराला पाच मिनिटं बाकी आहेत.
मासे तर चार
पूर्ण काढलं ना मासा तर.
दिसत पण नाहीत बघा. आमचे मासे कसे मस्त दिसतात, झुप झुप झुप.
खा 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 खा.
माशांसोबत सोडायचंय त्यांना आता.
फक्त तुला स्कूलमध्ये जास्त कोण नाही आवडत?
चला, उद्या एक डबा एक्स्ट्रा सांगा मम्मीला.
तुला स्कूलमध्ये.